तू म्हणले साला माझ्या मागे लागू नको, रिकामे धंदे करू नको.
म्हणजे मला कोणी विचारलं नाही लोकसभेबद्दल.
आता गिरीश भाऊंचं काय आम्हाला माहीत नाही पुढचं, म्हणजे आमदार आहे का खासदार आहे मला काही माहीत नाही तसं. म्हणजे amit shah बोललेत म्हणे, गिरीश भाई बोले आप दिल्ली चलो, आपका जैसा देखना आदमी हमको वहाँ लगता है. ये पुढे गेले म्हणजे आमची लाईन बरी होते ना हो. विनोदाचा भाग सोडा, मी काल परवापासून त्यांना रोज चिडवतोय. फोन केला का काय खासदार साहेब कसं चाललंय, तू म्हणले साला माझ्या मागे लागू नको, रिकामे धंदे करू नको.
अजिबात नाही. तुम्हाला सांगितलं का?
आपल्या आपल्या समोर.
मला तर काही सांगितलेलं नाही.
नाही भाऊ, पक्षाने जबाबदारी दिली तर तुम्ही स्वीकाराल का लोकसभेत?
प्रश्नच नाही. पक्षाने सांगितलं लढा तर लढू, पक्षाने सांगितलं न- नका लढू तर नका लढू, पक्षाने सांगितलं दुसरीकडे संघ परिवार जाऊन काम करा तर ती माझी तयारी आहे. मी काही हे नुसतं राजकीय बोलत नाही.
पण तुम्ही इच्छुक आहात का मनापासून?
राज नाही, मी सांगितलं पक्ष जो जबाबदारी देईल ती मला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.